ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शासकीय कर्मचाऱ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणं भोवलं, घेतलेल्या संपूर्ण लाभाची केली वसुली. बुलढाणा जिल्ह्यात शासकीय कर्मचारी असताना देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे.
शासनाकडून महिला व बालकल्याण विभागाला विविध विभागात कार्यरत असलेल्या एकशे शहाण्णव कर्मचाऱ्यांची यादी प्राप्त झाली होती. त्या प्रकरणाची चौकशी केली असता एकशे नव्वद कर्मचारी हे अर्धवेळ आणि अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असल्याचे आढळल्याने ते पात्र ठरले आहेत. तर उर्वरित सहा शासकीय कर्मचाऱ्यांकडून आतापर्यंत घेतलेल्या लाभाची प्रत्येकी सोळा हजार पाचशे रुपये असे एकूण नव्याण्णव हजार रुपये रक्कम वसूल करण्यात आली आहे. शिवाय जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाईसाठी प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. लवकरच त्यांच्यावर पुढील कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे शासनाची फसवणूक करून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणं या कर्मचाऱ्यांना चांगलंच भोवलं आहे.